मलकापूरमध्ये हे नेमकं काय चाललंय? पुन्हा एकदा मिसिंगची घटना, नागरिकांमध्ये वाढली चिंता. मलकापूर शहरात पुन्हा एकदा मिसिंगची घटना घडली आहे. विष्णूनगर गुरुद्वारा परिसरातून जवळपास 60 वर्षीय व्यक्ती बेपत्ता झाल्याची नोंद मलकापूर शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर व्यक्ती घरातून नेहमीप्रमाणे बाहेर पडले होते, मात्र त्यानंतर ते परत न आल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. जवळच्या परिसरात चौकशी करूनही काहीही धागादोरा न लागल्याने अखेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. अलीकडेच मलकापूरमध्ये मिसिंगच्या 2-3 घटना घडल्या होत्या, त्यामुळे नागरिकांमध्येही चिंता वाढली आहे. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला असून परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत. शहर पोलिसांनी नागरिकांना विनंती केली आहे की सदर व्यक्तीबद्दल काही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, तसेच अफवा पसरवू नयेत असे आवाहनही करण्यात आले आहे.